नमस्कार. वैशालीताई जेव्हा ओळख करून देत होत्या तेव्हा मला एक धास्ती वाटत होती की माशेलकर आणि मी एका पुस्तकाचे सहसंपादक आहोत हे मी सांगितलं. सुदैवानं ते पुस्तक मटेरियल सायन्स संबंधी आहे, त्याचा इथल्या भाषा आणि राजकारणाशी संबंध नाही. तर आज हा विषय दोन अंगाने, दोन परिप्रेक्ष्यातून त्याचा शोध घेतला गेलेला आहे. त्याला त्याच्या मागे असणाऱ्या काही भावनिक अशा स्वरूपाच्या परिप्रेक्ष्याची जोड ही चिन्मयीताईंनी दिलेली आहे. मी त्याच्यातल्या दोन भागांचा थोडक्यात जरा एक विचार तुमच्यासमोर मांडतो. पहिलं म्हणजे शैक्षणिक विचार. एकंदर सर्व जगामध्ये शिक्षणासंबंधी जो काही विचार झालेला आहे, चाललेला आहे, त्याच्यामध्ये एक गोष्ट निर्विवादपणे पुढे आलेली आहे, ती म्हणजे एक भाषा ही अनिवार्य असणं हे चांगल्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आणि ज्या शिक्षणामधून ज्ञानरचना करण्याची क्षमता विद्यार्थ्यांच्यामध्ये प्राप्त होऊ शकते, ज्याला कॉग्निशन म्हणतात. कॉग्निशन हे अनुभवजन्य ज्ञानाची परिभाषेचा भाग आहे. हे केवळ आणि केवळ परिसरामध्ये आणि घरामध्ये बोलण्या जाणाऱ्या मातृभाषेतून किंवा परिसर भाषेतूनच विद्यार्थी आत्मसात करू शकतात. त्यांच्या दैनंदिन जीवनाचा आणि भाषेचा जो जैव संबंध आहे त्याचं आकलन ह्या भाषेमधूनच त्यांना होऊ शकतं. याबद्दल शिक्षण क्षेत्रातल्या सर्व तज्ज्ञांची एकमत आहे असं मला वाटतं. मी थोडासा एक त्याच्यामध्ये शोध घ्यायचा प्रयत्न केला की सर्जनशील अशा स्वरूपाच्या ज्या काही जी काही पारितोषिकं आहेत, ज्या कामासाठी पारितोषिक आहे, त्याच्यापैकी एक नोबल प्राईज, त्याच्यामध्ये साधारणपणे 700 नोबल पारितोषिकं ही मागच्या 1901 पासून 2024 पर्यंत जाहीर झालेली आहेत. त्याच्यापैकी 90% पारितोषिकं ही ज्यांनी मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण घेतलेलं आहे असे शास्त्रज्ञ, लेखक, तत्त्वज्ञ, अर्थतज्ञ ह्यांना मिळालेली आहेत. त्याच्याहीपेक्षा जास्त तपशिलामध्ये मी जायचा प्रयत्न केला. साहित्यविषयक जी नोबेल पारितोषिकं मिळालेली आहेत त्यांची एकंदर संख्या 120 आहे. त्या 120 पैकी फक्त 5 लेखक असे आहेत की ज्यांनी त्यांच्या मातृभाषेव्यतिरिक्त वेगळ्या भाषेमध्ये लिखाण केलेलं आहे. त्यांचं सुरुवातीचं शिक्षण मातृभाषेतून झालं होतं की नाही याच्याबद्दल माहिती मिळू शकली नाही, पण उरलेल्या 115 लोकांचं शिक्षण हे मातृभाषेतूनच झालेलं होतं. आपल्या राष्ट्रासमोर खऱ्या म्हणजे एक नॅशनल कलॅमिटी आपल्याला भेडसावत आहे, कारण मातृभाषेतून शिक्षण घेणाऱ्या मुलांची संख्या मराठी सोडाच, इतरही भारतीय मातृभाषामधून शिक्षण घेणाऱ्या मुलांची संख्या ही आज कमी कमी होत चाललेली आहे. आणि ही कमी कमी होण्यामध्ये एक राजकीय स्वार्थ आहे, कारण इथे एक द्विवर्ण शिक्षण व्यवस्था निर्माण करणं हे आजच्या राजकर्त्यांचं त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. आपण जर शिक्षणशास्त्राचाच जर केवळ विचार केला तर एकंदर किती भाषा शिकाव्या ह्याच्या संबंधीसुद्धा खूप विचार झालेला आहे. Kathleen Hughes, Thomas Colling reports वगैरे हे जे आहेत याच्यामध्ये एकंदर भाषा आणि किती शिकाव्यात आणि कुठच्या क्रमानं ह्याच्या संबंधीचा खूप ज्याला एम्पेरिकल प्रयोग म्हणता येतील अशा प्रकारचे प्रयोग आणि सैद्धांतिक विचार यांची सांगड घालत खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिपक्व असं काही एक विचारप्रणाली निर्माण झालेले आहेत. उदाहरणार्थ एक माझ्याकडे इथे आता हा एक चार्ट आहे, तुम्हाला कितीसा बघायला मिळतो माहीत नाही. अमेरिकेमध्ये थॉमस आणि कॉलियर स्टडी ही फार गाजलेली स्टडी आहे आणि त्यांनी असं दाखवून दिलेलं आहे की जर शिक्षण हे मातृभाषेतून घेतलं तर केवळ मातृभाषाच नाही तर फॉरेन लँग्वेजमध्ये सुद्धा त्या मुलांचं जे प्रावीण्य आहे ते उत्तरोत्तर हे वाढत जातं. आणि शिक्षण हे पहिल्यापासून जर एखाद्या फॉरेन लँग्वेजमध्ये घेतलं, मातृभाषेतून घेतलं नाही, सुरुवातीला त्या मुलांची प्रगती छान वाटते, पण नंतर त्यांच्या सगळ्याच ज्या संकल्पना आहेत त्या बिनबुडाच्या असल्यामुळे पुढच्या शिक्षणामधून हळूहळू ही मुलं एकतर ड्रॉपआउट होतात किंवा काहीही कर्तृत्व गाजून दाखवू शकत नाही. आणि हा खूप गाजलेला अशा प्रकारचा आहे. जवळपास 6 लाख ह्याची सॅम्पल साईज होती आणि हा जो रिपोर्ट आहे खूप महत्त्वाचा रिपोर्ट आहे. कॅथलीन हे ह्यूगने ह्याच्या संबंधी आणखी अशा प्रकारचे बरेच प्रयोग हे आफ्रिकेमध्ये, नायजेरियामध्ये, साऊथ आफ्रिकेमध्ये केलेले आहेत. त्याच्याही संबंधीचं लिखाण हे युनेस्कोने सुद्धा प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठच्या भाषेतून मुलाला प्राथमिक स्वरूपाच्या निसर्गाचे शी जोडणाऱ्या संकल्पना ह्या दृढमूल होत जातात ह्याच्या संबंधी कुठचीही शंका ही कुठच्याही शिक्षण शिक्षणातल्या लोकांच्यामध्ये आहे असं मला वाटत नाही, ती फक्त राजकारण्यांना आहे.
दुसरा भाग त्याच्यातला असा की किती भाषा शिकाव्यात. आता हा प्रश्न हा त्याचं उत्तर हे अतिशय गुंतागुंतीचं आहे. आमची एक मैत्रीण आहे, त्या मैत्रीण सध्या तळेगावला राहते आणि योगासनांचा आरोग्यावरती खूप चांगला परिणाम होतो ह्याच्याबद्दल आमचं तिच्याशी दुमत नाही आहे. पण ती सध्या दिवसाचे साधारणपणे सकाळचे 3 तास, दुपारचे 3 तास, संध्याकाळचे 3 तास हे योगासनं करते. म्हणजे ती योगासनांसाठी जगते की जगण्यासाठी योगासनं करते असा प्रश्न निर्माण झालेला आहे. किती भाषा शिकाव्यात ह्या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मला असं वाटतं अशा प्रकारच्या एक्स्ट्रीम एखाद्या उदाहरणाचा तिथे अभ्यास करण्याची खूप गरज आहे. त्याच्यामुळे किती भाषा शिकाव्यात हा प्रश्न हा व्यावहारिक दृष्ट्या आपल्याला सोडवावा लागणार आहे. त्या कोणत्या क्रमानं शिकाव्यात ह्याच्या संबंधीसुद्धा खूप विचार झालेला आहे. अगदी सुरुवातीचा विचार जो होता त्या विचारामध्ये क्रिटिकल पिरियड असं मानलं जायचं की हा क्रिटिकल पिरियड जन्मापासून साधारणपणे प्युबर्टीपर्यंत म्हणजे तारुण्यात येईपर्यंत मूल हे ज्याला नेटिव्ह लाईक प्रोफेशन्सीच नव्हे तर त्याच्या पलीकडे फ्लुएन्सी मिळवायची असेल तर आवश्यक असते. आता आपल्याला आपली मातृभाषा ही फ्लुएन्सी आणि प्रोफेशन्सी दोन्हीसाठी आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये फोनेटिक्स येतं, त्याच्यामध्ये लेक्झिकॉन येतं, त्याच्यामध्ये ग्रामर येतं. पण जेव्हा जेव्हा आपण एक उपयुक्ततेच्या दृष्टीनं बाकीच्या भाषांचा विचार करतो त्यावेळेला फ्लुएन्सीचा विचार हा तेवढा महत्त्वाचा ठरत नाही. किंबहुना माझ्या इंग्लंडला खूप भेटी असायच्या, तिथे लिव्हरपूलमध्ये बोललं जाणारं इंग्लिश आणि थेम्स नदीच्या काठावरती बोललं जाणारं इंग्लिश आणि एडिनबरोला बोललं जाणारं इंग्लिश ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे आपणच इथे काहीतरी इंग्लिशच्या उच्चारासंबंध एकमेकांची थट्टा करतो, प्रत्यक्षामध्ये इंग्रजीचे उच्चार हे इतके वेगवेगळे आहेत वेगवेगळ्या एकाच देशामध्ये आणि जगामध्ये की तसा थट्टा करण्याचा तो विषयच नाही आहे. पण आपल्याला याची एक प्रमाणाच्या बाहेरच फारच चिकित्सा करायची सवय झालेली आहे आणि ती मराठीमधल्या उच्चारामध्ये आणि शुद्ध मराठीच्या आग्रहातून मला वाटतं महाराष्ट्रीयांच्यामध्ये जास्त आहे. इतर लोक त्या बाबतीमध्ये फारशी चिंता करत नाहीत. तर मुळामध्ये फ्लुएन्सीचा विचार जर बाजूला टाकला तर त्याच्यानंतर जो हार्वर्ड विद्यापीठाने आणि MITने मिळून केलेला दुसरा एक अभ्यास आहे जो 2018 साली प्रसिद्ध झाला होता, त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे की कोणतीही भाषा ही 18व्या वर्षापर्यंत त्याचं ग्रामर मुलं सहज आत्मसात करू शकतात. त्याच्यामुळे कुठची भाषा, एखादी भाषा केव्हा शिकवावी याच्या संबंधीचा व्यावहारिक विचार करावा लागतो. आणि सर्वसाधारणपणे युनेस्कोच्या ह्या ज्या शिफारसी आहेत कॅथलीन ह्युगने केलेल्या ज्या शिफारसी आहेत त्याच्यामध्ये कुठच्या वयामध्ये कुठची भाषा ह्याच्या संबंधीचं चांगल्या प्रकारचं एक मार्गदर्शन आपल्याला सापडू शकतं. आणि कुठचीही भाषा, एक तर किती भाषा शिकाव्यात त्या आणि कुठच्या क्रमानं त्या शिकाव्यात याच्या संबंधीचं आपण एक विचार करू शकतो. ह्या सगळ्यांचं एकमात्र एकमत आहे की ह्या सगळ्या भाषा एकत्रितपणे पहिलीपासून शिकवाव्या असं कुणाचाही आग्रह नाही. किंबहुना तीन भाषा पहिलीपासून शिकवाव्यात असं कुठच्या कुठच्या राष्ट्राचं धोरण आहे सक्तीने, ह्याच्याबद्दल कोणाला काय माहिती आहे का? जगामध्ये फक्त दोन देश आहेत की जी अशा प्रकारचे सक्ती करतात. त्याच्यापैकी एक देश आहे फिनलंड, दुसरा देश आहे भारत. पण या दोन देशामधली जी शिक्षणासंबंधीचा विचार जो आहे आणि जी बांधिलकी आहे ती अतिशय वेगळी आहे. फिनलंडचं 5.5% GDP हे शिक्षणावरती खर्च होतो. प्रत्येक विद्यार्थ्यामागे 9 लाख रुपये दरवर्षी ते खर्च करतात आणि अतिशय उत्तम प्रतीचं साहित्य, शिक्षकांचं प्रशिक्षण आणि मुलांना मुळामध्ये त्या शाळेमध्ये जाणं हा एक वेगळा अनुभव देण्याचं काम हे फिनलंडमध्ये केलं जातं. भारतामध्ये आपण जो शिक्षणावरती खर्च करतो त्याचं आजचा जो आकडा आहे तो जरी 6% हे आपलं उद्दिष्ट असलं तरी 2.9 ते 3.1 GDPच्या आसपास आपण खर्च त्याच्यापैकी करत असतो. आणि फिनलंडमध्ये होणाऱ्या प्रत्येक मुलाच्या खर्चापेक्षा त्याचा एक तिसावा भाग एवढाच फक्त भारतातल्या मुलावरती खर्च होतो. अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकारे तीन भाषांची सक्ती ही जगामध्ये आणखी दुसऱ्या कुठच्याही देशाने केलेली नाही आहे. मग आता ही सक्ती का होते ह्याच्या संबंधी आपल्याला दीपक पवारांनी अगदी व्यवस्थित त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्याचं एक कारण आहे की ज्या प्रकारची अर्थव्यवस्था, ज्या प्रकारची समाजव्यवस्था आणि ज्या प्रकारची राज्यव्यवस्था आत्ता सध्या जे सत्ताधीश आहेत, म्हणजे केवळ सरकार नव्हे, सरकार ही इथल्या सत्ताधीशांची कार्यकारिणी असते, सत्ताधीश वेगळेच असू शकतात. हे सर्व सत्ताधीश आणि त्यांची कार्यकारिणी यांना इथे जी काही समाजव्यवस्था निर्माण करायची आहे ती शोषणावरती आधारली आली आहे, ती पिळवणुकीवरती आधारलेली आहे. त्याच्यामध्ये समता निर्माण करणं हे उद्दिष्ट नाही आहे. मग अशा प्रकारची समाजव्यवस्था जर निर्माण करायची असली तर लोक त्याच्या विरोधामध्ये साहजिकच उभे राहणार. ते जर उभे राहणार तर त्यांच्यावरती आपण ताबा कसा मिळवणार?
ह्याची दोन उत्तरं असतात. एक उत्तर आहे, तुम्ही शस्त्रदल निर्माण करता आणि हिंसेचा आधार करून अशा प्रकारची सक्ती करता की ज्याच्यामध्ये अशा प्रकारची शोषणावरती आधारलेली समाजव्यवस्था, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था तुम्ही स्वीकारणं तुम्हाला भाग पडतं. पण या अशा प्रकारच्या पर्यायासाठी खूप मोठी किंमत द्यावी लागते. त्याला एक वेगळा पर्याय पण असतो आणि जो पर्याय ज्याच्या संबंधीचं विवेचन ग्रामसी नावाच्या इटालियन तत्त्वज्ञानाने केलेलं आहे, त्याला सांस्कृतिक वर्चस्ववाद असा त्याने एक वेगळा नाव, हेजेमनी असा त्यांनी शब्दप्रयोग वापरलेला आहे. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग कन्सेंट हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे ही अशा प्रकारची व्यवस्था जी आता निर्माण होणार आहे, ह्या व्यवस्थेसाठी ती स्वीकारार्ह व्हावी म्हणून सहजभाव आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण करणं हा एक दुसरा स्ट्रॅटेजीचा भाग असतो अशा प्रकारची शोषणावरती आधारलेली व्यवस्था टिकवून ठरण्यासाठी. आणि आज जे राजकारण चाललेलं आहे त्याच्याशी हे निगडीत आहे. हेच राजकारण ब्रिटिशांनी केलं. मुळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का की हिंदीचं आयुष्य एकंदर वय काय आहे ते? हिंदी केव्हा निर्माण झाली? हिंदी ही हेतुपूर्वक ब्रिटिशांनी निर्माण केली. दिल्लीच्या परिसरामध्ये खडी बोली ही जी भाषा होती त्या भाषेचे दोन शब्दकोश तयार करण्यासाठी फोर्ट विल्यम्स कॉलेजमधल्या जेम्स गिलख्रिस्ट या प्राध्यापकाकडे एक कामगिरी सोपवण्यात आली. लॉर्ड विल्यम्सने सोपवली होती की तुम्ही ह्या खडी बोलीतून दोन शब्दकोश निर्माण करा. एक शब्दकोश हा उर्दू लिपीमधला असेल, दुसरा शब्दकोश हा देवनागरीमध्ये असेल आणि हा देवनागरीतला शब्दकोश निर्माण करण्यासाठी ब्राह्मण पंडितांना तुम्ही संपादक नेमा, उर्दूतला शब्दकोश निर्माण करण्यासाठी तुम्ही मौलवींना नेमा. अशा ह्या प्रयत्नामधून खडी बोलीमधले जे प्रादेशिक वेगवेगळे शब्द होते स्थानिक बोलीभाषांच्या मधले, ते बाजूला कडून फारसीचा भरणा जास्त आणि दुसऱ्या बाजूला संस्कृतचा भरणा जास्त, अशा रीतीनं उर्दू आणि संस्कृत ह्या भाषांची निर्मिती करण्यात आली. 1806 साली उर्दूचा शब्दकोश तयार झाला, 1808 साली हिंदीचा शब्दकोश तयार झाला. लक्षात घ्या की मुसलमान आणि हिंदू यांच्यामध्ये दुही निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न पद्धतशीरपणे डावपेचाचा भाग म्हणून ब्रिटिशांनी केले त्याच्यामधून हिंदीची निर्मिती झालेली आहे.
अशाच प्रकारचा प्रयत्न त्यांनी इतिहास लिखाणासाठी सुद्धा केला. इलियट नावाच्या आपल्या एका सनदी नोकराला त्यांनी भारताचा इतिहास लिहायला सांगितला आणि त्या इतिहासाचा आधार काय, तर फारसी भाषेमध्ये ज्या काही बखरी होत्या त्याचं इंग्लिशमध्ये भाषांतर करणं. आणि हा इतिहास इलियट आणि डावसन या दोघांच्या नावाने त्याचे 8 व्हॉल्यूम्स हे प्रसिद्ध करण्यात आले. आणि ह्या इतिहासामध्ये मुळातलं फारसी ज्या बखरी होत्या किंवा जी जी डॉक्युमेंट्स होती त्याच्यातला असा निवडक भाग निवडण्यात आला की ज्याच्यामधून इथले मुस्लिम राज्यकर्ते किती अन्यायी होते, किती निर्दयी होते हे लोकांच्यावरती ठसवावं, त्या तुलनेनं ब्रिटिश राज्य हे किती सहृदयी आहे हा भाव लोकांच्यामध्ये निर्माण करावा आणि दुसऱ्या बाजूला हिंदू आणि मुसलमान यांची होऊ घातलेली युती जी आहे त्या युतीमध्ये कुठेतरी पाचर मारावी ह्या उद्देशानं हा इतिहास लिहून काढण्यात आला. याच्यासंबंधी बरंच डॉक्युमेंट उपलब्ध आहे. आज ज्या मातृसंस्थेबद्दल पवार सरांनी सांगितलं ती मातृसंस्था याच इतिहासाचा आधार घेऊन अनेक कपोलकल्पित अशा स्वरूपाच्या कथा आणि गोष्टी आपल्याला ऐकून आपले सहज भाव उद्दीपित करत असते. याच मातृसंस्थेने हिंदीचा ज्या पद्धतीनं ब्रिटिशांनी वापर केला तो वापर इथे एक जिन्सी अशा प्रकारची हिंदी, हिंदू, हिंदुत्ववादी संस्कृती निर्माण करण्यासाठी त्यांचा प्रयत्न आज चाललेला आहे. त्यातला एक भाग लक्षात घेणं गरजेचं आहे. आज संस्कृत ही मुळामध्ये इथल्या सर्व भाषांची जननी आहे असा एक खोटा भ्रम इथे निर्माण करण्यात आलेला आहे. दुसरा भ्रम इथे निर्माण करण्यात आलेला आहे की आर्य मुळामधले भारतातले आणि ही संस्कृतद्वारे निर्माण झालेली संस्कृती ही इतर देशांना पुरवण्याचं काम आपल्या इतिहासामध्ये आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे. हे सगळं थोतांड आहे. हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. हे का लक्षात घेणं गरजेचं आहे? कारण ही सगळी एका वेगळ्या दिशेने चाललेल्या पूर्वतयारीचा तो भाग आहे आणि ही पूर्वतयारी आणि ते सहज भाव तुमच्या मनामध्ये निर्माण व्हावेत म्हणून हिंदीचा वापर आहे या पद्धतीनं सगळ्यांच्यावरती रेटण्यात येत आहे. हिंदीने अनेक त्याच्यामध्ये बुंदेलखंडी असेल, अवधी असेल, अशा अनेक भाषा गिळंकृत करून टाकलेल्या आहेत. मराठीसुद्धा ती गिळंकृत करणार अशी शक्यता पवार सरांनी आपल्याला सांगितली, ती खरीखुरी शक्यता आहे. हे सगळं जे आहे हे लक्षात घ्यायचं. शिवाय ह्या सगळ्या भाषांना एक नाव देण्यात आलेलं आहे, इंडो आर्यन लँग्वेजेस.
आता हे नाव सुद्धा एक सहजभाव निर्माण करण्यासाठी आहे. लक्षात घेणं हे गरजेचं आहे की ज्या ह्या सगळ्या इंडो आर्यन म्हणून भाषा समजल्या जातात, त्याच्यामध्ये मराठी असेल, गुजराती असेल, बंगाली असेल, अवधी असेल, आणखी सगळ्या असतील, ह्या सगळ्या भाषा ह्या इंडो आर्यन म्हणायचं कारणच काय, कारण ह्या भाषांचे जे पूर्वज आहेत, ह्या भाषांच्या ज्या सुरुवातीच्या अवस्था होत्या त्या सगळ्या इथे संस्कृत भारतामध्ये येण्यापूर्वीच भारतामध्ये पोचलेल्या होत्या. म्हणजे संस्कृत इथे निर्माण झालं आणि तिथले जगातल्या बाकीच्या सगळ्या भाषामध्ये इंडो युरोपियन भाषा पसरल्या असं झालेलं नाही. इसवी सनापूर्वी साधारणपणे म्हणजे पॉल हेगार्टी नावाचे एक शास्त्रज्ञ आहेत, त्यांचा 2023 साली प्रसिद्ध झालेला प्रबंध आहे आणि हा आज त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रबंध असा धरला जातो. जवळपास 161 भाषामधल्या 171 अर्थछटांचे जवळपास 600पेक्षा जास्त शब्द ह्यांचं ॲनालिसिस करून त्यांनी ह्या इंडो युरोपियन भाषांची एक वंशावळ तयार केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये असं स्पष्ट दिसतं की इसवी सनापूर्वी साधारणपणे 6000 वर्ष आर्मेनियामध्ये या भाषेचं बीज निर्माण झालं, तिथून ते ॲनाटोलियामध्ये गेलं, तिथून ते वरती यमुनायाच्या प्रांतामध्ये गेलं, तिथून वरून संस्कृत बोलणारी लोकं ही आपल्याकडे साधारणपणे इसवी सनापूर्वी 1500 वर्ष आली. पण आर्मेनियाच्या दक्षिणेकडून इराणच्या झाग्रोस भागातून साधारणपणे इसवी सनापूर्वी 3000 ते 4000 वर्षापूर्वीच ज्याला आपण आपल्या इकडच्या प्राकृत आणि बाकीच्या भाषा समजतो त्या भाषा भारतामध्ये येऊन पोचल्या होत्या, त्या गंगेच्या खोऱ्यापर्यंत गेलेल्या होत्या. त्याच्यामुळे ह्या सगळ्या भाषा ह्या इंडो आर्यन म्हणणं हे अतिशय निखालस चुकीचं आहे. तर पण ते आपल्या मनावरती रुजवलं जातं, कारण इथल्या एकंदर म्हणजे आपल्या संस्कृतीचे एक निर्माते कोण आणि वाहक कोण, तर संस्कृत बोलणारे आर्य असं डोक्यामध्ये कुठेतरी एक भिनवण्याचा ह्याच्यामध्ये प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न जो आहे मी तुम्हाला एक उतारा वाचून दाखवतो. ह्या प्रयत्नाचं नेमकं जे मर्म आहे ना ते वाचून दाखवतो, कारण ज्या मातृसंस्थेबद्दल सरांनी मगाशी उल्लेख केला त्यांचे पितामह ह्यांनी 1960 साली साऊथ गुजरात युनिव्हर्सिटीमध्ये एक भाषण केलं होतं आणि ते भाषण त्या मातृसंस्थेचं ऑर्गनायझर म्हणून जे नियतकालिक आहे त्याच्यामध्ये 2 जानेवारी 1961 साली तो छापून आलं होतं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय मी तुम्हाला वाचून दाखवतो. In an effort to better the human species, NEET ऐका, in an effort to better the human species through cross breeding, the Nambudri Brahmans of the north were settled in Kerala and a rule was laid down.
लक्षात घ्या, that the first offspring of a married woman of any caste must be fathered by a Nambudri Brahman and then she could beget children from her husband. म्हणजे ह्या वाक्यामध्ये काय लोडेड आहे ते जरा बघा. हां, आणि बंच ऑफ थॉट्समध्ये पण हे अशाच प्रकारचे सगळे विचार आहेत. म्हणजे ज्या संस्कृतीचं इथे एक सहज भाव तुम्ही स्वीकारावा म्हणून प्रयत्न चाललेले आहेत, त्या संस्कृतीचं हे लोक सांगणार नाहीत तुम्हाला, पण हे अशा प्रकारे तुम्ही त्यांचं सगळं साहित्य जर चाळलं तर तुम्हाला त्यांचा ह्या मागचा उद्देश काय फडणवीसांचा हे लक्षात येतं. हां, तर म्हणून मी आपलं मला असं वाटतं की हे दोन डायमेन्शन्स जे आहेत ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. याला तोंड द्यायचं असेल तर दोन प्रकारे द्यावं लागेल. एक तर पहिल्यांदा मी जसं म्हटलं, मातृभाषेतून मिळणारं शिक्षण हे मुलाच्या जे विषयाचं मर्म समजण्याचं जे पोटेन्शियल आहे ते त्याच्यामधून व्यक्त होत जातं आणि त्याच्यामधून त्याची जडणघडण होत जाते. आपण बरेचसे इथे शिक्षक आहात, आपल्यावरती ही जबाबदारी आहे की कुठच्याही वर्गातले कितीही निम्न स्तरातले विद्यार्थी जरी आपल्या मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये आज असले तरीसुद्धा मातृभाषेचं हे सामर्थ्य लक्षात घेऊन उद्या परवा केव्हा तरी नोबल पारितोषिक मिळवणारा एखादा तरी विद्यार्थी आपल्या शाळेमधून आपण निर्माण करण्यासाठी काय प्रयत्न आपण करू शकतो हे आपण पाहिलं पाहिजे. एखादा तरी महात्मा गांधी या आपल्या गोरेगाव परिसरातल्या शाळांच्या मधून पुढे येईल, महात्मा ज्योतिराव फुले पुढे येईल, हे आपण बघणं हे गरजेचं आहे. आणि हे ह्या प्रकारचं शिक्षण हे फक्त मातृभाषेतूनच आपण देऊ शकतो, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. हे एका बाजूला, आणि ही जबाबदारी जर पुढे न्यायची असेल तर आजचं भाषेच्या संदर्भातलं राजकारण त्याचं जे मूळ स्वरूप आहे आणि इथे द्विवर्ण स्वरूपाची शिक्षण व्यवस्था, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था निर्माण होण्याचा जो इथला कटकारस्थान आहे त्याचंही भान हे आपल्या मुलांना येईल, आपल्या पालकांना येईल, ह्याच्या संबंधी सुद्धा प्रयत्नशील राहणं हे आपल्या सगळ्यांचं काम असेल. मला असं वाटतं की एवढ्या दोन मुद्दे समोर ठेवून मी थांबतो.